शेवगा झाड हे एक अत्यंत उपयोगी आणि पौष्टिक झाड आहे. हे झाड उष्णकटिबंधीय प्रदेशात वाढते आणि त्याची पाने, फुले आणि फळे खाण्यासाठी वापरली जातात. शेवगा झाडाचे अनेक फायदे आहेत. पौष्टिक: शेवगाच्या पानांमध्ये प्रथिने, व्हिटॅमिन आणि मिनरल्स भरपूर असतात. ते कुपोषण दूर करण्यासाठी उपयुक्त आहेत. औषधी गुणधर्म: शेवगाच्या झाडाच्या विविध भागांचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. ते रक्तदाब कमी करण्यासाठी, रक्तातील शुगर कमी करण्यासाठी आणि त्वचेच्या समस्यांसाठी उपयुक्त आहेत. वातावरण शुद्धीकरण: शेवगा झाड वातावरणातील प्रदूषण कमी करण्यास मदत करते. सावली: शेवगा झाडाची सावली उन्हाळ्यात ठणका देते. शेवगा झाडाची काळजी घेणे सोपे आहे. पाणी: शेवगा झाडाला नियमितपणे पाणी द्यावे. सूर्यप्रकाश: शेवगा झाडाला सूर्यप्रकाशाची गरज असते. खत: शेवगा झाडाला वेळोवेळी खत द्यावे.